ॐ नमो तथागता नमोस्तु गौतमा. ॐ नमो तथागता नमोस्तु गौतमा. ज्ञानदीप चेतवी घालवी तमा. ॐ नमो तथागता नमोस्तु गौतमा.
सावधान. जय भीम सर. आजच्या कार्यक्रमाला दोन ऑफिसर, पासष्ट सैनिक हजर आहे सर. जय भीम सर. जनरल सल्यूट. सलामी देगा, सलामी दो. जय हिंद. स्कोर दो. रेड. विश्राम.
सुस्वागतम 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 सुस्वागतम.
पुष्प फुलांनी तुमचे स्वागत करीते, पुष्प फुलांनी तुमचे स्वागत करीते. गरिबाच्या नाथा, दुबळ्याच्या दाता, गरिबाच्या नाथा, दुबळ्याच्या दाता, तुम्हीच आमचे माता आणि पिता, तुम्हीच आमचे माता आणि पिता,
तुम्हीच आमुचे माता आणि पिता.
मधुर गळ्याने स्वरांजली वाहते, मधुर गळ्याने स्वरांजली वाहते. पुष्प फुलांनी तुमचे स्वागत करीते, पुष्प फुलांनी तुमचे स्वागत करीते. देशप्रेमी तुम्ही देशाचे दास, देशप्रेमी तुम्ही देशाचे दास, आशीर्वाद द्यावा तुम्ही आम्हास, आशीर्वाद द्यावा तुम्ही आम्हास.
आतुरतेने तुमची वाट मी पाहते, आतुरतेने तुमची वाट मी पाहते. पुष्प फुलांनी तुमचे स्वागत करीते, पुष्प फुलांनी तुमचे स्वागत करीते. तुम्हासाठी जमले इथे बहुजन, तुम्हासाठी जमले इथे बहुजन, घेतील तुमच्या विचाराची धन, घेतील तुमच्या विचाराचे धन, घेतील तुमच्या विचाराचे धन. प्रामाणिक तुमची ऋणी मी राहते, प्रामाणिक तुमची ऋणी मी राहते. पुष्प फुलांनी तुमचे स्वागत करीते, पुष्प फुलांनी तुमचे स्वागत करीते. अनंत जनाला तुमचा आधार, अनंत जनाला तुमचा आधार, निर्मळ मनाचे तुमचे विचार, निर्मळ मनाचे तुमचे विचार, निर्मळ मनाचे तुमचे विचार. शब्द सुमनाचे गीत आळविते, शब्द सुमनाचे गीत आळविते. पुष्प फुलांनी तुमचे स्वागत करीते, पुष्प फुलांनी तुमचे स्वागत करीते. पुष्प फुलांनी तुमचे स्वागत करीते, पुष्प फुलांनी तुमचे स्वागत करीते.
खऱ्या अर्थानं आज हा जो वर्धापन दिन आहे नवी मुंबई जिल्ह्याचा, तर सत्तावीस वर्ष सत्तावीसावा वर्धापन दिन आहे. आणि हा वर्धापन दिन गेल्या वर्षापासून म्हणजे सव्वीसाव्या वर्धापन वर्धापन दिनापासून साजरा करण्यात आला जयवंत लवांडे गुरुजींच्या कारकिर्दीमध्ये. पण पाठीमागे सव्वीस वर्ष सव्वीस वर्ष सत्तावीस वर्षाच्या पाठीमागे हा जिल्हा जो स्थापन झाला तो जिल्हा स्थापन झाला तेव्हाची तारीख आज आजचीच आहे, पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर या आपलं पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णव साली हा जिल्हा स्थापन झाला. तेव्हापासून पहिले ह्या जिल्ह्याचे अध्यक्ष होते ते म्हणजे आनंदबोधी निकाळजे. आनंदबोधी निकाळजेंच्या निकाळजे गुरुजी ज्या वेळेला अध्यक्ष होते त्यावेळेला मला वाटतं त्यांचा कार कालावधी चार पहिल्या तीन तीन वर्षाचाच होता, पण त्यांचा दोन ते तीन वेळा ते अध्यक्षपद त्यांनी भूषवलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊन आनंद बोधे गुरुजींच्या नंतर सोमवंशी गुरुजी हे सुद्धा अध्यक्षपदावर राहिले. त्यानंतर परत आणखीन परत एकदा आनंद आनंद बोधे निकाळजेच राहिले. त्याच्यानंतर जे अध्यक्ष आले ते आदरणीय माने गुरुजी. माने गुरुजींच्या अध्यक्ष अध्यक्षपदावरती आल्यानंतर त्यांच्या कारकिर्दीच्या नंतर परत बी डी खरात गुरुजी आले. बी व्ही खरात गुरुजींच्या नंतर मग अनिल शिंदे गुरुजी आले आणि अनिल शिंदे गुरुजींच्या नंतर परत फुलचंद जगताप गुरुजी आले आणि त्याच्यानंतर मग परत लवाणी गुरुजी आले. आणि लवाणी गुरुजींचा कारकीर्द म्हणजे कालावधी हा सात वर्षाचा आहे. पण पहिले जे आनंद बोधे निकाळजे होते त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी जवळजवळ पन्नास पंचावन्न शाखा स्थापन केल्या होत्या नवी मुंबईमध्ये. नवी मुंबईमध्ये पंचावन्न शाखा स्थापन करून खूप चांगल्या पद्धतीनं धम्माचं कार्य त्यांनी सुद्धा त्यांच्या कारकिर्दीमध्ये केलेलं आहे. त्यांच्या कारकिर्दीमध्ये दोन धम्म परिषदा झाल्या, कारण का त्याच वेळेला ताईसाहेबांचं आगमन ह्या नवी मुंबई जिल्ह्यामध्ये कमीत कमी सहा वेळा झालेला आहे. सहा वेळा ताईसाहेब ह्या नवी मुंबईमध्ये पदार्पण झालेलं आहे. आणि पहिल्यांदा जे आलेले आहेत त्या तुर्भा स्टोर धम्म परिषद आणि शाखा उद्घाटन असा द्विगुणित कार्यक्रम होता. त्यावेळेला ताई नवी मुंबईमध्ये आल्या होत्या. त्याच्यानंतर वाशी धम्म परिषद गुरव ज्ञाती हॉल या ठिकाणी धम्म परिषद झाली, त्यावेळेला सुद्धा ताई उपस्थित होत्या. त्याच्यानंतर सेक्टर एकवीस शाखा उद्घाटन त्याला सुद्धा ताई उपस्थित होत्या. कोपरखैरणे शाखा उद्घाटन सेक्टर चार, तसंच रबाडा भीमनगर शाखा उद्घाटन आणि ऐरोली धम्म परिषद दोन हजार नऊची शेवटची धम्म परिषद दोन हजार नऊला झाली ऐरोलीला, आणि तेव्हा सुद्धा त्या ऐरोलीच्या धम्म परिषदेमध्ये ताई उपस्थित होत्या आणि त्यावेळेला धम्म परिषद प्लस तिथे धम्म दीक्षेचा कार्यक्रम झाला. अतिशय भव्य दिव्य प्रमाणात तो धम्मदीक्षेचा आणि परिषदेचा कार्यक्रम पार पडला. त्यावेळेला म्हणजे ती जे नवी मुंबईच्या वतीनं एक दोन हजार नऊची जी हे झाली परिषद झाली, त्याच्यानंतर परिषद आपल्या नवी मुंबईमध्ये अजून झालेली नाही. तर अशाच पद्धतीनं जवळजवळ श्रामनेर त्यावेळेला सन दोन हजार पाच ऐरोली बौद्ध धम्म दीक्षा इथे स्त्री पुरुष सगळ्यांनी मिळून शा, शा हे घेतली होती, दीक्षा घेतली होती. सहा हजार असा आकडा लिहिलेला आहे. त्याच पद्धतीनं वाशीला दोन हजार सात साली ती परिषद झाली ज्ञाती गुरव हॉलला. परत दोन हजार आठ साली तुर्भे स्टोअर पंचशील बुद्ध विहार कोकण विभाग धम्म परिषद महिला विभागाच्या माध्यमातून झाली होती, ती सुद्धा भव्य परिषद झाली होती. त्याच्यानंतर सन दोन हजार नऊ ऐरोली येथे धम्म परिषद झाली. बौद्धाचार्य त्यांच्या त्या कारकिर्दीत बौद्धाचार्य घडवलेले आहेत एकशे पन्नास, तसंच केंद्रीय शिक्षिका पस्तीस झालेल्या आहेत, तसेच केंद्रीय शिक्षक वीस होते. आठ श्रामनेर शिबिरं, प्रत्येक शिबिरात चाळीस ते पन्नास श्रामनेर झालेले आहेत. अशा पद्धतीनं आठ श्रामनेर शिबिरं झालेली आहेत. तीस उपासिका शिबिरं, प्रत्येक शिबिरात पन्नास ते साठ या प या पद्धतीनं प्रत्येक शिबिरामध्ये महिला उपासिका झालेल्या आहेत. प्रत्येक वर्षी त्यांनी सुद्धा त्यांच्या कारकिर्दीत प्रत्येक वर्षी बुद्धगयेची पर्यटन काढून अशा पद्धतीनं धम्माचा प्रचार प्रसार केलेला आहे. तसंच प्रत्येक वर्षी दहा हजार सभासद नोंदणी केलेली आहे. प्रत्येक वर्षाला आपल्या संस्थेच्या माध्यमातून दहा हजार हजार सभासद नोंदणी केलेली आहे. समता सैनिक दलामध्ये सैनिक ऐंशी झालेले आहेत. अशा पद्धतीनं या नवी मुंबई जिल्ह्याचं कामकाज म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार नऊ पर्यंत अशा पद्धतीनं हे काम झालं होतं. दोन हजार नऊच्या नंतर मग शिंदे गुरुजी ज्या वेळेला आले त्यावेळेला शिंदे गुरुजींच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी जे धम्माचं कार्य केलं ते खरोखर खूप चांगल्या पद्धतीनं वाखाणण्यासारखं केलं. आणि खरं तर जे तुर्भा तुर्भा स्टोअरचं जे विहार होतं ते विहारच ऑफिस म्हणून आपण वा वापरत होतो. तर त्या विहाराच्या बाजूची जागा होती, त्या जागेमध्ये त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये शिंदे गुरुजींनी ते ऑफिस जे भैयासाहेब आंबेडकरांच्या नावानं डॉक्टर भैयासाहेब आपलं सॉरी भैयासाहेब आंबेडकर भवन अशा पद्धतीनं त्या ऑफिसची निर्मिती केली. आणि तेव्हापासून भारतीय बौद्ध महासभेचं ऑफिस म्हणजे जे विहार होतं त्या विहाराच्या बरोबरच ते ऑफिससुद्धा आता आपण तिथे चांगल्या पद्धतीनं तिथे कामकाज भारतीय बौद्ध महासभेचं करू शकतो. आणि त्याच्यानंतर परत फुलचंद जगताप गुरुजी आले. फुलचंद जगताप गुरुजींच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी त्यांना जमेल तसं कारभार केलेला आहे. पण ज्या धम्म परिषदेच्या माध्यमातून जशा पद्धतीनं आपल्याला धम्म प्रचार प्रसार करायचा आहे, जसं संस्थेने सांगितलेलं आहे की परिषदा झाल्या पाहिजेत, धम्म मेळावे झाले पाहिजेत, महिलांचे मेळावे महिला मेळावे झाले पाहिजेत, कारण अशा पद्धतीनंच आपण धम्माचा प्रचार आणि प्रसार करू शकतो. त्या परिषदा मात्र दोन हजार नऊ पर्यंतच झाल्या आणि नऊच्या नंतर परिषद आपली इथे झालेली नाही. त्याच्यानंतर मग ज्या वेळेला लवांडे गुरुजी आले, लवांडे गुरुजींच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा खूप चांगलं अत्यंत सुंदर असं लवांडे गुरुजींनी काम केलं गेल्या सहा वर्षामध्ये, म्हणजे सात वर्ष झालं. कारण ते आले त्यावेळेला मीही उपाध्यक्ष मला वाटतं दोन हजार सात पासून होते जिल्ह्यावरती. त्याच्यानंतर आता पर्यटन विभाग उपाध्यक्ष होते लवांडे गुरुजी ज्या वेळेला अध्यक्ष झाले त्यावेळेला. पण नवी मुंबई जिल्ह्याची स्थापना म्हणजे आपलं लवांडे गुरुजी आले आणि दोन वर्ष वर्षाचा काला कालावधी असा गेला की लॉकडाऊन लावलं लागलं. तरीसुद्धा लॉकडाऊनमध्ये सुद्धा ऑनलाईन आपल्या प्रवचन मालिका राबवल्या, म्हणजे जे हे होतं वर्षावास मालिका त्या ऑनलाईन झाल्या, बरेचसेच कार्यक्रम हे ऑनलाईन झाले. आणि त्याच्यानंतर मग लवांडे गुरुजींच्या माध्यमातून धम्म परिषद नाही झाली पण महिला मेळावे झाले, बौद्धाचार्याची शिबिरं झाली, श्रामनेर झाले, परत केंद्रीय शिक्षिका झाल्या आणि उपासिका सुद्धा धम्म उपासिका शिबिरं सुद्धा प्रत्येक ठिकाणी झाली. आणि अशा पद्धतीनं लवांडे गुरुजींचा आतापर्यंतचा झंझावात प्रत्येकालाच माहीत आहे आणि सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि या नवी मुंबई जिल्ह्यामध्ये जे लवांडे गुरुजींनी काम केलेलं आहे हे सगळ्यांना ज्ञात आहे, सगळेजण बघतायत. कारण का तर धम्माचं काम जे आहे, धम्म जो आपल्याला पसरवायचा आहे तो म्हणजे अशाच पद्धतीनं माणसाला म्हणजे माणसामध्ये धम्म समाविष्ट कसा होईल हे प्रत्येकाने जर तशा पद्धतीनं विचार केला तर नक्कीच होईल. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, लवांडे गुरुजींच्या कारकिर्दीमध्ये तर काम हे केलंच केलं, त्यांनी प्रत्येक वेळेला जे बुद्धगयेला पर्यटन आहे ते प्रत्येक वर्षी एक एक गाडी, काय काय वेळेला दोन दोन गाड्या सुद्धा पर्यटनाच्या नेल्या. पर्यटनाच्या माध्यमातून एवढंच असतं की धम्माचा प्रचार प्रसार इथे सुद्धा भरपूर प्रमाणात होत असतो. पंधरा दिवस लोक आपल्या सोबत असतात आणि आपण त्यांना धम्म समजावून सांगत असतो. म्हणून पर्यटनामधून सुद्धा आलेल्या लोकांनी खूप चांगल्या पद्धतीनं त्यांचं सुद्धा परिवर्तन झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं पर्यटनाच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं धम्माचं कार्य केलेलं आहे. आणि मला इथे आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला खूप सांगायला आनंद होतोय. आज मी तुम्हा तुमच्यासमोर इथे उभं राहून हे प्रास्ताविक करते, कारण का हा बहुसन्मान म्हणजे बहुमान हा बाबासाहेबांनी स्त्रियांना दिला, पण त्यांचंच जे म्हणतात ना म्हणजे जो वारसा आहे तो चालवत त्या घराण्यानं अक्षरशः ताईसाहेबांनी सुद्धा, भैयासाहेबांनी सुद्धा तसाच न्याय दिला. भैयासाहेबांच्या नंतर ताईसाहेबांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं महिलांना न्याय दिला. पण सगळ्यांना एकच वाटत होतं की आता ताईसाहेब घरी बसले, मग ताईसाहेबांच्या नंतर आमचा तसाच तशा पद्धतीनं मान सन्मान कोण करील का, खऱ्या अर्थानं तशा पद्धतीनं आम्हाला तो न्याय मिळेल का. पण मला सांगायला खूप अत्यंत आनंद वाटतोय की आज एक इतकं मोठं काम भैया म्हणजे डॉक्टर आमच्या ह्यांनी आदरणीय भीमराव साहेबांनी केलं की आदरणीय भीमराव साहेबांनी समानतेचा हक्क अधिकार ह्या भारतीय बौद्ध महासभेमध्ये सुद्धा महिलांना देऊन आज ज्या शाखा ज्या शाखा पदाधिकारी जे पुरुषांच्या होत्या तशाच शाखा महिलांच्या केल्या आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे केंद्रापासून ते अगदी महाराष्ट्र महाराष्ट्रापर्यंत, मुंबई प्रदेश, महाराष्ट्र तसेच जिल्हा, तालुका आणि ग्राम शाखा सुद्धा आता सगळ्या वेगळ्या वेगळ्या करून महिलांच्या शाखा एक म्हणजे वेगळ्या करून त्यांनी इतका मोठा बहुमान आम्हाला दिलेला आहे की त्यांना त्यांनी ओळखलं.
स्त्री कशी असते, संसार चालवताना जर का समजा दहा पाच रुपये असतील तर तीन ठिकाणी भाजी बघेल, पण जिथे स्वस्त असेल तीच घेईल, असा हा उद्देश भीमराव साहेबांचा असेल असं मला वाटतं. आणि म्हणूनच ताई जसं सांभाळत होत्या आम्हाला तसंच आमचे परत आणखी भीमराव साहेब तसेच स्त्रियांना सांभाळणारे एक खूप ख खंबीर का नेतृत्व आम्हाला या महाराष्ट्रावर लाभलेलं आहे. म्हणून आम्ही भीमराव साहेबांचं अतिशय अतिशय मनापासून आभार मानतो, कारण का हा बहु सन्मान, हा जो मान आहे, कारण का प्रत्येक स्त्री सांगते ज्या वेळेला साहेबांच्याकडे आपण जातो त्यावेळेला साहेबा साहेबांच्या बरोबर बोलताना जो ताईंच्यामध्ये आपलेपणा वाटायचा तसाच आपलेपणा साहेबांच्या सोबत बोलताना सुद्धा वाटतो. तीच काळजी साहेबांना आमची असते. त्या दिवशी इन्व्हिटेशन द्यायला गेलो होतो, साहेब त्या ह्याच्यावरती बसले होते, म्हणजे स्टेजवरती बसले होते, पण आम्ही इन्व्हिटेशन देऊन लवकर घरी जायचं होतं. साहेबांना थोडी रिक्वेस्ट केली, साहेब म्हणाले बरोबर आहे, आता पाऊस पण आहे, सकाळपासून जरा थोडासा तो ह्याचा बदलापूरच्या प्रकरणाचा गोंधळ झाला होता, तर तुम्ही थांबू नका, तुम्ही लवकर जावं म्हणून साहेब आम्हाला ते इन्व्हिटेशन देताना आम्हाला त्यांचा फोटो घ्यायचा होता. स्टेजच्या पाठीमागे येऊन उठून स्टेजच्या पाठीमागे येऊन आम्हाला ते एवढं म्हणजे एवढं रिस्पेक्ट करणं ही सुद्धा एक भले काय का असेना, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घराण्यात जन्माला आलेला जो महा महापुरुषांच्या घरात जन्माला आलेली ही जी थोर माणसं आहेत ती त्यांच्या आचरणावरून, त्यांच्या त्या वागण्यावरून आपल्याला दिसत आहेत. आणि म्हणून आम्हाला ताईंच्या पाठीमागे, आता जरी ताई बसली असल्या घरी तरी सुद्धा ताईंच्या सारखाच आधार भीमराव साहेबांचा आम्हाला वाटतो. आणि तशा पद्धतीनं भीमराव साहेबांनी आम्हाला हा जो बहुसन्मान दिलेला आहे ह्या सन्मानाचे आम्ही मानकरी झालो. आणि तो जो विश्वास आमच्यावरती टाकला होता त्याच विश्वासानं आज ह्या नवी मुंबई जिल्ह्यामध्ये कामकाजाला सुरुवात केली. आणि आमची चोवीस सप्टेंबर दोन हजार तेवीस साली आपली त्या दोन हजार तेवीसला आमची शाखा स्थापन झाली नवी मुंबई जिल्ह्याची महिला शाखा. आणि तेव्हापासून आम्ही ह्या जिल्ह्यामध्ये भीमराव साहेबांना जसं वचन दिलं होतं तसं दहा शाखेचं स्थापन, दहा शाखा आम्ही स्थापन केल्या, महिलांच्या दहा शाखा स्थापन केल्या. त्याच्यातल्याच दोन उपासिका शिबिरं झाली, तसंच दोन आपले हे झाले समता सैनिक दलाची शिबिरं झाली. दोन समता सैनिक दलाच्या शिबिरामध्ये सेहेचाळीस सैनिक आम्ही तयार केले. तसंच पर्यटन पहिल्यांदा आम्ही येवला मुक्कामी गेलो, त्याच्यानंतर भीमा कोरेगावला गेलो, त्याच्यानंतर वणंदला गेलो, त्याच्यानंतर महाडला गेलो. आणि आता सगळ्यात मोठं पर्यटन म्हणजे बुद्धगयेचं पर्यटन सुद्धा आमच्या महिला विभागाच्या माध्यमातून आम्ही आज काढत आहोत. आणि त्याच्यामध्ये सुद्धा बरेचसेच मेंबर आज आमच्यामध्ये सहकार्य करतायत आम्हाला आणि आम्हाला साथ देत आहेत. तर खरं तर जो विश्वास साहेबांनी आमच्यावरती दाखवला त्या विश्वा विश्वासाला पात्र करण्यासाठी सगळ्या माझ्या सगळ्या कमिटीतल्या महिला, एवढंच नाही पण ह्या नवी नवी मुंबईतल्या जिल्ह्यातल्या सुद्धा महिला जिथं जिथं आम्ही गेलो आणि भीमराव साहेबांचा आदेश सांगितला की साहेबांनी आपल्याला आदेश दिलेला आहे की तुम्ही तुमच्या तुमच्या ज्या ह्या आहेत, शाखा ज्या आहेत त्या वेगळ्या ह्याच्यासाठीच केलेल्या आहेत की आपलं धम्माचं काम द्विगुणित होईल आणि म्हणजे दोन पटीनं वाढेल अशा पद्धतीनं त्यांचा विश्वास आपल्यावर वरती आहे. तोच विश्वास मनामध्ये ठेवून आपण कामकाजाला सुरुवात करायची. आणि खरोखर नव्या मुंबईत सगळ्या भगिनींनी, माता भगिनींनी आम्हाला साथ दिली आणि आमच्या ह्याच्या शब्दाला मान देऊन प्रत्येकाने प्रत्येकाच्या विभागामध्ये शाखा शाखातून आज कामकाज खूप चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे. आता हा वर्षावास आहे म्हणूनच जरा थांबलोय, नाहीतर साहेब प्रत्येक शाखेमध्ये धम्म उपासिका शिबिर, आपली जी शिबिरं आहेत, जी चोवीस प्रकारची शिबिरं आहेत, ती सगळी शिबिरं घेण्यासाठी सगळ्या महिला उत्सुक आहेत. आणि आता आमचं हे पर्यटन सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं तयारीला लागलेलं आहे. बऱ्याचशा बुकिंग झालेल्या आहेत सीटा, अजून थोड्या आम्हाला कमी पडतात, पण नक्कीच सगळेजण आम्हाला सहकार्य करतील. जसं साहेबांनी आमच्यावरती विश्वास ठेवला तसा तुम्ही सुद्धा विश्वास सगळ्यांवर ठेवून अशा पद्धतीने आपण धम्माचं काम जोमानं करूया. आजचा जो हा सत्तावीसावा वर्धापन दिन साजरा करतोय तशाच पद्धतीनं पुढचा येणारा पहिला वर्धापन दिन सुद्धा महिलांच्या शाखेच्या माध्यमातून आपण भव्य दिव्य प्रमाणात साजरा करायचा आहे, हे मी आज तुम्हाला सांगते. जसं हा वर्धापन दिन साजरा करतोय तसाच तो सुद्धा वर्धापन दिन आपण चांगल्या पद्धतीने साजरा करूया. कारण धम्म जर आपल्याला खऱ्या अर्थानं सगळ्यांच्या मनामध्ये पेरायचा असेल, सगळ्या जाती धर्मातील लोक, काका साहेबांनी आदेश दिलेला आहे तिथे काही बघू नका, प्रत्येक जाती धर्मातल्या माणसाला धम्म कळायला पाहिजे, त्या पद्धतीनं आपण काम करूया. आणि आज मी माझ्या माहितीप्रमाणे जेवढी माहिती मिळाली तेवढी मी जिल्ह्याची माहिती इथे सांगितलेली आहे. आणि इथून पुढं मी एवढंच सांगेन की आमच्यावरती जी जबाबदारी साहेबांनी टाकलेली आहे ती जबाबदारी आम्ही समर्थपणे पार पाडू, एवढंच बोलून मी माझं इथे प्रास्ताविक थांबवते.
आता याच्यानंतर काय? शुभेच्छा साहेब. शुभेच्छा.
जय भीम, नमो बुद्धाय, जय.